Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर मुरबाड खोपोली महामार्गावरील लेनाडी नदीवर बर्निंग कारचा थरार, सुदैवाने दाम्पत्य बचावले. महाराष्ट्र राज्य रस्ते व विकास महामंडळ यांच्या आधिपत्याखाली ठेकेदार, पोट ठेकेदार यांच्या मेहरबानीने मागील 7.5 वर्षांपासून काम सुरू असलेल्या शहापूर मुरबाड खोपोली महामार्गावरील शहापूर शेंद्रुण येथील लेनाडी नदीवर 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी पुलावरून प्रवास करणाऱ्या चारचाकी चालकाला अर्धवट महामार्गाचा अंदाज न आल्याने चारचाकी मातीच्या ढिगाऱ्यावरून नदीत पात्राच्या दिशेला कोसळली. अपघातानंतर क्षणातच या गाडीला आग लागली. काही क्षणातच या आगीने रौद्र रूप धारण केल्याने गाडी क्षणातच भस्मसात झाली. मात्र शेंद्रुण गावचे रहिवासी व जीवरक्षक टीमच्या सतर्कतेमुळे चारचाकीमधील दाम्पत्य बचावले. या अपघातात आपल्या मालकीच्या हुंडाई कंपनीची इलेक्ट्रिक चारचाकीने प्रवास करणाऱ्या पनवेल येथील राजेंद्र कुमार साई व त्यांची पत्नी आशादेवी साई हे दाम्पत्य जखमी झाले असून त्यांच्यावर शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. शहापूर खोपोली महामार्गावर शेंद्रून जवळील श्री दत्त मंदिरानजीक उंच सखल अर्धवट अवस्थेत असलेल्या रस्त्याचा अंदाज न आल्याने गाडी थेट नदी पात्राच्या दिशेने गेली. गेल्या 7.5 वर्षांपासून कासवगतीने काम सुरू असलेल्या या महामार्गावर शहापूर ते मुरबाड दरम्यान अनेक ठिकाणी खोदकाम करून महामार्गाचे काम 7.5 वर्षांपासून प्रलंबित आहे. याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि तथाकथित ठेकेदार घेण्यास तयार नसल्याने ग्रामस्थांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. लेनाडी नदी पुलावरील महामार्गाच्या अर्धवट कामामुळे यापूर्वी दिवाळीची सुट्टी संपवून निघालेल्या नाशिक येथील दाम्पत्याची चारचाकी खराब रस्त्याचा अंदाज न आल्याने नदीपात्रात कोसळली होती. हे दाम्पत्य वाचले होते. 8 दिवसांपूर्वी मुरबाड तालुक्यातील खांडपे गावातील दोन तरुणांचा दुचाकीवरून याच पुलावर खराब रस्त्यामुळे अपघात झाल्याने दोन्हीही युवक गंभीर जखमी झाले आहेत. महाराष्ट्र राज्य विकास महामंडळ आणि तथाकथित ठेकेदार आणखी किती बळी घेणार? महामार्गाच्या 7.5 वर्षाच्या कामात किती कुटुंब उद्ध्वस्त झाली तरी झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, हे शहापूरकरांचे दुर्दैव. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.